नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच की प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये खूप मोठा धक्का आपल्याला पाहावयास मिळणार आहे. तर मित्रांनो, असा काहीसा सीन दाखवला आहे की आता मात्र घरामध्ये आईला सत्य समजल्यानंतर काव्या फार चिडलेली असते. काव्या टेन्शनमध्येच घराबाहेर निघून जाते. ती घराबाहेर निघून जाते, त्यानंतर मात्र तिचं इकडे तिकडे लक्ष नसतं आणि ती डायरेक्ट आता एका वकिलाला भेटणार असते. वकिलाचा लॉयरचा पत्ता शोधत मित्रांनो ती चाललेली असते. भर उन्हामध्ये चालताना अचानकपणे तिचं लक्ष नसतं रस्त्यावरती आणि समोरून एक भरधाव वेगाने बाईक येत असते. मित्रांनो, ती बाईक आता मात्र या ठिकाणी लगेच काव्याला उडवते. काव्या रस्त्यावरती पडते. त्यानंतर मात्र तिच्या अंगावरती थोडंसं लागलेलं असतं आणि तेवढ्यातच मात्र ती तिच्या ताईला फोन करून झालेली गोष्ट सांगते. तर मित्रांनो, आता तिकडे नंदिनी पोहोचते तर नंदिनीला काही एक करता येत नसतं. नंदिनी जीवाला फोन लावते आणि बोलावून घेते आणि असं बोलते की इकडे काव्याचा अपघात झालेला आहे, तुम्ही लवकर या. तर मित्रांनो, आता मात्र जीवा तिकडे येतो आणि जीवा स्वतः उचलून काव्याला घेतो आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतो. तर येणाऱ्या पुढील काही भागांमध्ये असा काहीसा सीन आपल्याला लवकरच पाहावयास मिळणार आहे मित्रांनो. तर येणाऱ्या अशाच अपकमिंग प्रोमोजकरिता तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्ही व्हिडिओज मिस नाही करणार. धन्यवाद मित्रांनो.